तुमची रास मकर किंवा कुंभ आहे का? मकर किंवा कुंभ म्हटलं तर शनीची रास. ज्यांची शनीची रास आहे ते तसेही एकनिष्ठ किंवा तत्ववादी असतातच, परंतु कधी काळी तुम्हाला खोटं बोलण्याची वेळ आली तर सावध राहा, खोटं बोलू नका. ज्यांची मकर किंवा कुंभ रास असते त्यांनी खोट्यापासून लांब राहणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही खोटं बोलत असाल किंवा जर तुम्ही मद्यपान करत असाल तर तुम्हाला खूप खडतर मार्ग सोसावे लागतात. जर तुम्हाला शनीची कृपा हवी असेल तर मद्यपानापासून किंवा चुकीच्या गोष्टींपासून लांब राहणं गरजेचं आहे. एकनिष्ठ राहणं गरजेचं आहे. जे कोणी विवाहित असतील त्यांना लक्षात ठेवायचंय की कधीही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असतील आणि तुम्ही मकर किंवा कुंभ राशीचे असाल तर चुकूनही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच्या भानगडीत पडायचं नाहीये, नाहीतर नको ते परिणाम सोसावे लागतील. त्याचप्रमाणे लिटिगेशन किंवा कोर्ट कचेऱ्या किंवा पोलीस स्टेशन अशा काही गोष्टींना सामोरे जावं लागत असेल तर पिंपळाच्या झाडाची सेवा करा, शनी मंत्र नक्की म्हणा आणि शक्य तितका सरळ मार्गावर चाला. शक्य तितकं सरळ मार्गावर चालल्यामुळे शनीची कृपा तशीही तुम्हाला मिळेल. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.